तयार झालेली आहे आपली सोलापुरी सुप्रसिद्ध शेंगदाण्याची चटणी.
The third of May twenty twenty-five.
Hello, नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मी रिसेंटली अक्कलकोटला जाऊन आले. तर तिकडून येताना आम्ही सोलापुरी चटणी आणली होती शेंगदाण्याची. तर ती चटणी आम्हाला खूप आवडली, म्हणजे संपले. मी तुम्हाला एक सेकंड मी तुम्हाला डबा दाखवते. लिटरली ही चटणी आहे पहा, पूर्ण संपली आणि आहोंना पण खूप आवडली होती आणि मला पण. तर मग मग मी म्हटलं आपण एकदा घरी ट्राय करून पाहावी. मी पण यूट्यूबलाच रेसिपी बघितली आहे त्याची आणि मी पण ती ट्राय करून पाहणार आहे आता. तर म्हटलं चला आता ट्राय करतेच आहे, तर तुमच्यासोबत शेअर करावं. तर त्याला ना शेंगदाणे माझ्याकडे जे आहेत ना ते नाही लागत, त्याला ना असे थोडे मोठे रेडिश असतात बघा, आमच्या बीडला ते शेंगदाणे मिळतात आणि खूप टेस्टी पण असतात. ते गावरान शेंगदाणे म्हणतात, हे आमच्या इकडे नगरला मिळतात ते घुंगरू शेंगदाणे आहेत. पण चला म्हटलं बघूया करून, झाली तर ठीक, नाही तर मग मी जेव्हा बीडला जाईल मग तिकडून येताना मी खास त्या चटणीसाठी ते शेंगदाणे घेऊन येईल. कारण मग तिकडून येताना भर म्हणजे ब असं म्हणजे दरवेळेलाच तिकडून येताना किराणा तर मला येतोच, मम्मीच्या घरीच माझ्या किराणा दुकान आहे त्यामुळे. तर मग त्या किराण्यात मग तेच शेंगदाणे येतात. तर मग तेव्हा आपण परत ट्राय करेल. आत्ता बघूया ही ट्राय करून जमते का. तर आणि मी मिक्सरमध्ये नाही करणार, मी कुटूनच करणार आहे. आता माझ्याकडे मस्त दोन तीन प्रकार दोन प्रकारचे खलबत्ते आहे, लाकडी पण आहे आणि स्टीलचा पण आहे. पण मी ह्या दोन्हीत पण नाही करणार आहे. माझ्याकडं ना ते आपलं काय म्हणतात पाटावरवट्याचा वरवटा आहे. तर मला म्हणजे दगडीमध्ये तर छान होतं असं मी ऐकलं आहे, पण मग आता खालचं नाही आहे ते बेस <laughs> उखळ नाही आहे माझ्याकडं. तर मग मी कढईत बघणार आहे, छोटी कढई आहे ना, तर त्यात कुठून बघणार आहे. जमलं तर ठीक, नाहीतर मग स्टीलच्याच ह्याच्यातमध्ये कुठे, नाही तर मग हे काय म्हणतात त्याला लाकडीमध्ये बघल जसं ते तुम तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच मी की मी कशा पद्धतीने शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. तर चला आता आता मी ना शेंगदाणे माझ्याकडे भाजून ठेवलेलेच असतात, तर मी त्याच्या अगोदर साल काढून घेते आणि मग नंतर पुढे मी दाखवते मी कशा पद्धतीने बनवते. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा आणि मला सांगा की कशी झाली चटणी, कसा माझा अटेम्प्ट कसा झाला, सक्सेस झाला का नाही, मी पण तुम्हाला सांगेन टेस्ट करून. तर चला स्टे ट्यून.
तर माझ्याकडे इथे ना शेंगदाणे भाजलेले होते, तर त्यातलेच काही मी शेंगदाणे घेतलेत. तर तुम्ही पाहू शकता इथे की हे घुंगरू शेंगदाणे आहेत. तर तसं तर त्या ओरिजिनल सोलापुरी चटणीमध्ये ना जे रेडवाले मोठे गावरान शेंगदाणे असतात ना ते यूज केले जातात, पण आता माझ्याकडे हे आहेत तर मी सध्या हेच यूज करते. आता जेव्हा मी बीडला जाईल ना तर तेव्हा तिथे पण मग मी तिथून ते शेंगदाणे घेऊन आल्यावर पण मी ही परत चटणी म्हणजे बनवून बघेल किंवा तिथे पण त्यांना बनवून ठेवीन, तर तेव्हा पण तुमच्यासोबत शेअर करीलच की त्या शेंगदाण्यांची कशी झाली. पण आता सध्या ह्या शेंगदाण्यांची मला ट्राय करायची होती, तर बघते मी ट्राय करून. तर त्याच्या अगोदर मी साली काढून घेते. अगोदर मी हाताने काढून घेत होते, पण मला हे जाणवलं की हाताने काही हे लवकर निघणार नाही आणि मला ना स्वयंपाक पण करायचं होतं, म्हणजे घाई होती थोडी, कारण आहो गेलेले होते पहाडावरती आणि तिथून आल्यानंतर त्यांना खूप भूक लागते, मग लगेच स्वयंपाक करा, म्हणजे ते येऊ यायच्या अगोदर स्वयंपाक रेडी झालेला पाहिजे आणि मग म्हणून मला थोडी घाईच होती, म्हणून मग मी ही ट्रिक वापरली. आणि खरं सांगते याने ना खरंच खूप लवकर निघाले त्याचे साल शेंगदाण्याचे आणि अगदी म्हणजे तुम्ही नंतर पाहाल की अगदी थोडेसे शेंगदाण्याचे साल राहिले होते आणि खूप छान पद्धतीने निघाले. आता हे साल म्हणजे हे असं केलं ना मग परत ते परत ते ह्याच्यात काढून घ्यायचं आणि ते ना पाखडून आणायचं, म्हणजे मी तर बाहेरून पाखडून आणलं होतं, तर त्याचे सगळे साल उडून जातात.
तर मी इथं ना साहित्य दाखवते काय काय घेतलंय. तर मी लसूण घेतलाय, एक कांडी सोलून घेतली पूर्ण, छोटे छोटे पाकळ्या आहेत त्या. मीठ घेतलंय, लाल तिखट, हे कलर आहे ह्यात खूप जास्त तिखट नाही आहे हे, आणि जिरे घेतलेत आणि हे आपले सोलून घेतलेले शेंगदाणे. आणि आता ह्या कढईतच मी भाजणार आहे आणि शक्य झालं तर ह्याच कढईत मी कुटणार आहे. तर चला आता ना पटपट बनवून घेते. मी कढईमध्ये आता सगळ्यात अगोदर तेल टाकून घेते थोडंसं. तर एक पळीभर असेल एवढं तेल टाकलं मी. आणि कढई छान हे सॉरी <laughs> तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरे घालणार आहे. तर मला तरी वाटतंय तापलं असेल तेल, नाही अजून नाही तापलं, कारण कढई तापली होती थोडीशी. तापलं तेल आणि जिरे लगेच फुलायला लागतात. जिरे फुलल्यानंतर त्यामध्ये लसूण घालायच्या. तर मोहरी असल्यावर छान तडतडते, पण जिरं असल्यावर ते फक्त फुलतं. आणि आता हे फुललंय जिरं, तुम्ही पाहू शकताय. त्यामध्ये मी लसूण घातलाय आणि लसूण पण जास्त असा लाल वगैरे नाही होऊ द्यायचा आहे.
असाच पाहिजे, म्हणजे थोडासा फक्त एक त्यातला रॉनेस जाण्यासाठी, म्हणजे कच्चापणा जाण्यासाठी असा परतवायचा आणि लगेच त्यामध्ये हे सगळे शेंगदाणे घालून घेते मी. आणि हे पण छान ह्या चटणीमध्ये असे हे सॉरी तेलामध्ये हे करायचे, परतवून घ्यायचे शेंगदाणे. आणि ह्याच्यात भाजून घ्यायचे ॲक्च्युली हे शेंगदाणे छान, म्हणजे तसे तर आपण कच्चे भाजलेलेच आहे, पण परत शेंगदाणा शेंगदाणे हे तेलामध्ये तळून घ्यायचे. आणि यासाठी ना शेंगदाणा तेल असेल ना तर अतिउत्तम, पण माझ्याकडे नव्हतं, म्हणजे आहे त्यामध्ये करते. मला शेंगदाणे पण ते हवे होते, पण ठीक आहे चला प्रयत्न तर करून बघू, जर नाही झालं तर मग पुढच्या वेळेस तर आपण आणणारच आहोत. तर आता हे छान भाजून घेते मी.
तेलामध्ये हे छान खरपूस होईपर्यंत भाजायचे, म्हणजे ना कसं होतं त्या शेंगदाण्यांना तेल सुटतं आणि नंतर ती चटणी कुटताना म्हणजे बरं पडतं. आणि ना लगेचच मी ना जो पसारा झाला ना तिथला तो लगेच आवरून घेत होते, कारण मला नंतर परत ह्याच कढईमध्ये ना खाली कुटायचं होतं ना ते, त्यामुळे. आणि म्हणजे हे तर ना तसं तर खलबत्ता पाहिजे होता त्याला, दगडी ह्याची चवच वेगळी येते असं म्हणलं जा म्हणतात, पण मग जसं आहे तसं मी आता कढईमध्ये वरती दगडाच्याच ह्याने कुटलं आहे. आणि आता ना हे शेंगदाण्यांमध्ये मी लाल मिरची पावडर टाकते आणि मीठ पण लगेच टाकून घेते आणि त्याला थोडंसं एकदम मंद आचेवरती थोडंसं परतवून घेते. खूप जास्त काही परतवायचं नाही, नाहीतर मग ती लाल मिरची पावडर आहे ना करपण्या करपण्याची शक्यता असते. आणि हे ना कमी गॅसवरच होतं आणि त्याच्यावरच हे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं.
तर आता जवळून बघा तुम्ही, छान हे केलं. आणि मी ना गॅस एकदम लो ठेवला कारण ते मंद आचेवरती छान भाजल्या जावं म्हणून. आणि हे करपण्याच्या अगोदर आता मी गॅस बंद केला आहे आणि ह्याला कंटिन्यू असं हलवते, नाहीतर ते करपून जाईल. आणि हे थंड झाल्यानंतर मी याला छान मस्त खलबत्त्याने कुटणार आहे. तर मग कढई पण तोपर्यंत थंड होईल आणि मी ह्याच कढईमध्ये कुटेन, कारण मग माझ्याकडं दुसरी कढई एवढी जाड नाही आहे, ही जरा जाड आहे माझी कढई, यातच कुटणार आहे मी. तर मला फक्त याला करपू नाही द्यायचं आहे म्हणून मी याला कंटिन्यू हलवतीये. आणि याला थंड होईपर्यंत वेट करू, मग आपण डिरेक्टली याला कटून कुटून घेऊ.
तर झाली होती कढई थंड, पण थोडीशी एकदम अशी कोमट गरमच होती, त्यामुळे मी कपडा घेतला हाताखाली धरायला. आणि ते तळल्यामुळं ना शेंगदाणे असे कडक झाले होते छान, त्यामुळे ते छान कुटल्या पण जात होते. खूप खूप जास्त मेहनत नाही लागली त्याला कुटायला. आणि तसं तर खाली खलबत्ता पाहिजे होता, खलबत्ता असता तर अजूनच कमी मेहनत लागली असती, कारण कढईमध्ये थोडं थोडं ते सटकत होतं. पण ठीक आहे, म्हणजे नसल्यापेक्षा बरं आहे.
अगदीच म्हणजे दुसऱ्या ह्याच्यात कुटण्यापेक्षा बरं होतं. वरतून खालून लोखंडांवरतून दगडनी कुटलं आहे मी आणि त्याची टेस्ट खरंच खूप छान आली आहे. म्हणजे मी प्रेमात पडले लिटरली त्या चटणीच्या. आणि टेस्ट तर छान आलीच होती, पण टेक्स्चर पण सेम जसं आम्ही ते सोलापुरी चटणी आणली होती ना तसंच टेक्स्चर आलं आहे. आणि ना थोडंसं ना कसं आता खलबत्त्याचा जो असतो ना कुटायचा, काय म्हणतात त्याला, ठोंबा, तर तो ना वरतून पातळ असतो आणि खालून जड, एवढा पण जड नसतो पण खालून जड असतो. पण हे पूर्ण असं मोठं आहे ना, त्याने थोडासा ना हात माझा येत होता दुखून. पण ठीक आहे, मला ना आता बनवायचंच होतं तर क काय आपल्याला नाही का म्हणतात ना हौसेला मोल नसतं, तसं झालं आहे माझं. तर बनवायचंच होतं आज कसं करून ते, आणि दगडानेच कुटायचं होतं. तर शेवटी मग आता हे घेतलेले कुठून आणि खरंच हे बा तुम्ही शा पाहू शकताय खूप मस्त झाले. नंतर नंतर तर मी दोन दोन हाताने पण कुटत होते, कारण ते इतके खा कडक आणि छान झाले होते ते शेंगदाणे, कुठल्या पण जात होते. असं थोडंसं सुद्धा असं वाटलं नाही की अगं बापरे असं कधी कुठनं होईल, असं कधीच नाही वाटलं. झालं लगेच ते अगदी चार पाच मिनटं कुठलं असेल मी, खूप जास्त खूप झालं तर. आणि ज्याच्याकडे दगडी आहे त्यांना तर काहीच टेन्शन नाही, त्या त्यांचं तर अगदी एक दोन मिनटातच होईल. माझं हे कढई असल्यामुळे थोडंसं सटकत होतं. जर तुमच्याकडे दगडी खलबत्ता असेल ना तर तुम्ही दगडी खलबत्त्यामध्येच ट्राय करून पहा, ही चटणी खरंच खूप छान होते. आणि इथे बघा तुम्ही टेक्स्चर पण इतकं मस्त आलं आहे ना त्याचं. मी यूट्यूबला व्हिडिओ बघितला होता ते तर त्यांच्याकडे अशा मोठ्या मोठ्या मशिनरी आहेत, जसं की नाही का लाल मिरची काळा मसाला बनतो तशा कांडप मशीन, तशा मशीनमध्ये हे कुटलं जातं, म्हणून ते कुटलेल्याच ह्याची टेस्ट छान लागते. हेच जर मिक्सरमधून काढलं ना तर तशी टेस्ट येणार नाही मे बी, किंवा तसं ते टेक्स्चर येणार नाही खायला. ते दाताखाली जेव्हा येते ना चटणी अशी हे ह्याने काय म्हणतात दादा कुटलेले ह्याने जितकं छान लागतं ना मिक्सरमधल्या ह्याने तितकं छान लागणार नाही असं मला तरी वाटतं. कारण का मिक्सरला एवढं असं नाही व्यवस्थित दळतात, एकदम बारीकच होऊन जातं फाईन पेस्ट, नाहीतर मग खूपच ओबडधोबड राहतं. पण हे हाताने कुटल्यामुळे हे जे असतं ना ते एकमेकांना असे शेंगदाणे चिटकलेले ते तसं दिसायला नाही दिसणार असं मला वाटतं. आणि आता ना मी एक बाऊलमध्ये भरून घेते तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि खरंच खूप छान आपली सोलापुरी सुप्रसिद्ध शेंगदाण्याची चटणी या ठिकाणी तयार झाली. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
तयार झालेली आहे आपली सोलापुरी सुप्रसिद्ध शेंगदाण्याची चटणी. तर खरंच खूप छान दिसते. म्हणजे मी एक्सपेक्ट पण नव्हतं केलं खरंच होईल अशी तशी, म्हणजे जशाला तशीच, पण खरंच झाली. मी फ्लॅश लावून पण दाखवते. लाईट आता संध्याकाळ झाली ना, त्या त्याच्यामुळे लाईट थोडी कमी आहे. आणि हे पाहू शकताय शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे.
सक्सेसफुली आपण केलेली आहे शेंगदाणा चटणी. मी खाऊन पण बघते, म्हणजे टेस्ट करून तुम्हाला सांगते कशी झाली आहे. आणि दिसायला टेक्स्चर वगैरे सेम जसं आम्ही आणली होती ना ती चटणी. सॉरी, फॅन चालू होता ना म्हणून मी मध्येच बोलायचे थांबले, अगोदर फॅन बंद केला. तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. आणि दिसायला सेम आम्ही जी जशी आणली होती ना तशीच आहे, म्हणजे टेक्स्चर वगैरे त्याचं तसंच झालं आहे पा, मस्त एकदम म्हणजे परफेक्ट तीच आहे. मीठ वगैरे सगळं छान हे झालं आहे आणि खूप सुंदर लसूणची वगैरे छान जिऱ्याची टेस्ट येते, जशी त्याच्यात येत होती ना तशीच, आणि खूप छान झाली आहे. तुम्ही जर खरंच एकदा करून पहा, खूप म्हणजे खूप सुंदर झाली. <laughs> मी तर नुसती म्हणलं तर खाईल, कारण तिखट नाही आहे ना एवढी, खूप छान झाली आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप सुंदर झाली. तर फायनली जाऊ दे, झालं आहे आपलं सक्सेसफुली चटणी बनवून. तर चला, असाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.